भारताचं संविधान मी असं म्हणेन की जगातलं सर्वात चांगलं संविधान आहे. या संविधानामुळेच आज भारताची प्रगती आपल्याला पाहायला मिळते. जगाच्या पाठीवर जेवढी संविधान आहेत त्या संविधानांमध्ये सर्वाधिक प्रदीर्घ काळ या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीने काम केलेलं आहे, ज्या संविधान सभेने काम केलेलं आहे, ती ही भारताची संविधान सभा होती. अमेरिका आणि भारत दोनच संविधानं अशी आहेत की त्याच्या व्यतिरिक्त सरासरी प्रत्येक संविधानाचं आयुष्य हे फक्त 17 वर्ष राहिलेलं आहे. 17 वर्ष, ओनली 17 इयर्स. त्यानंतर ते पूर्ण बदललं. फक्त अमेरिकेचं आणि भारताचं हे दोनच संविधान असे आहेत की ज्या इकडे त्यांनी 200 पेक्षा जास्त वर्ष पूर्ण केले आणि आम्ही 75 पेक्षा जास्त वर्ष पूर्ण केले. संविधानाची उद्देशिका होती, त्या उद्देशिकेमध्ये आपल्याला माहिती आहे की नंतर बरेच बदल झाले. 22 पार्टमध्ये हे संविधान होतं, 395 आर्टिकल होते आणि 8 शेड्यूल होते. आता याच्यामध्ये बदल झालेला आहे. आता 25 भाग झालेले आहेत, 448 आर्टिकल झालेले आहेत आणि 12 शेड्यूल याच्यामध्ये झालेले आहेत. जवळपास मसुद्याच्या वेळी संविधानामध्ये सगळ्यांनी मिळून 7635 सुधारणा सुचवल्या होत्या, त्यापैकी 2473 सुधारणा या टेबल झाल्या आणि स्वीकारण्यात आल्या. आणि म्हणूनच आता हे जे संविधान आहे या संविधानामध्ये संविधान बनल्यानंतर 106 सुधारणा आपण केलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या वेळी या सुधारणा झाल्या आहेत. याच्यामध्ये अलीकडच्या काळच्या ज्या महत्वाच्या सुधारणा आहेत त्यामध्ये 101वी सुधारणा ही GST ची आहे, 102वी सुधारणा OBC आयोगाला संवैधानिक दर्जा देण्याची आहे, 103वी सुधारणा आर्थिक मागास आरक्षणाची आहे, 104वी सुधारणा SC ST करता संसद आणि विधानसभेतील जागांना मुदतवाढ देण्याची आहे, 105वी सुधारणा ही OBC तयार करण्याचे अधिकार राज्यांना देण्याची आहे, 106वी सुधारणा महिलांना 33% संसदेत आणि विधानसभेत आरक्षण देण्याची आहे. भारतीय संविधानाचं जे हस्तलिखित तयार करण्यात आलं त्याच्यामध्ये जवळपास 90,000 शब्द आहेत. प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी कॅलिग्राफीने ते लिहिलेलं आहे. ही जी मूळ प्रथा ही हँड रिटन आहे, कॅलिग्राफीने लिहिलेली प्रत आहे, त्याकरता त्यांना 6 महिने लागले. आणि नंदलाल बोस यांनी त्याच्या सजावटीचं काम केलंय. सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि सांस्कृतिक असे 4 मागासलेपण ठरवले. आणि मग पहिला नंबर कोणाला, तर ज्यांना सामाजिक दृष्ट्या त्या ठिकाणी जे प्रताडित झाले आहेत किंवा सामाजिक दृष्ट्या जे मागास राहिले, मग आर्थिक दृष्ट्या, शैक्षणिक दृष्ट्या जे मागास राहिले, सांस्कृतिक दृष्ट्या जे मागास राहिले आणि शेवटी आर्थिक दृष्ट्या जे मागास राहिले. आणि मग या 4 मुद्द्यांवर ज्यांना चारही मुद्दे त्या ठिकाणी लागू पडले ते आमच्या देशातले अनुसूचित जातीचे लोक झाले, अनुसूचित जमातीचे लोक झाले आणि त्यांना पहिलं आरक्षण मिळालं. आणि म्हणून आपण जर बघितलं तर SC STचं आरक्षण, OBCचं आरक्षण आणि EWSचं आरक्षण याची निकष ठरवताना या ज्या 4 टेस्ट आहेत या 4 टेस्टमध्ये जे क्वालिफाय झाले त्यांनाच ते आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे.